नमस्कार मैत्रिणींना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि नाताळच्या सगळ्या मैत्रिणींना माझ्या शुभेच्छा. तर आज बघा रे, म्हणजे नाश्त्यासाठी बनवत आहे, सगळ्यांना सुट्टी आहे. तर आज सुट्टी असल्यामुळे सगळे लेट उठले, त्याच्यामुळे मी झटपट असे पोहे बनवते. म्हणजे पोहे साधी सिंपल रेसिपी सगळेच बनवतात, पण कसं मैत्रिणींना कोणाकोणाचे पोहे ना चिकट होतात, मोकळे होत नाही. तर काय काय टिप्स सांगितलेले आहे नक्की तुम्ही या फॉलो करा, तर तुमचे पोहे एकदम मोकळे आणि छान बनले जातील. तर पोहे आपल्याला अगोदर 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे खूप असे चोळून वगैरे धुवायचे नाही, फक्त पाणी टाकून त्याच्यातलं जे काळं पाणी निघतं ते 1-2 पाण्याने धुवून टाकायचे आहेत. ते पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि पाणी पूर्ण निथळून घ्यायचं, एकही पाण्याचा थेंब राहिला नाही पाहिजे पोह्यांमध्ये. तर असे एकदम सुके करून घ्यायचे, पाणी नाही राहिलं पाहिजे पोह्यांमध्ये. आणि आपल्याला असे मोकळे करून आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचे आहेत. पोहे आपल्याला 5 ते 6 मिनिट अगोदर भिजवून ठेवायचे पोहे करताना. त्याने काय होतं, आपले पोहे ना एकदम मोकळे आणि एक एक दाणा मोकळा होतो पोह्यांचा. नक्की असं करून बघा तुम्ही. कसं आपण पोहे भिजवतो आणि लगेच बनवायला घेतो, त्याच्यामुळे पोहे चिकट होतात. तिथे तेल टाकून घेतलेलं आहे मी, मोहरी टाकून घेतलेली, जिरं टाकलेलं आहे. मस्त जिरं आणि मोहरी तडतडून द्यायची. त्यानंतर हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची पण थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे, म्हणजे पोहे खाताना कोणाकोणाला आवडतात त्याच्यामधल्या मिरच्या, तर त्या पण खाल्ल्या जातात, त्याच्यामुळे त्या पण व्यवस्थित अशा तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे. तर इथे मी 2 कांदे घेतलेले, 2 छोटे कांदे बारीक मस्त चिरून घेतलेले. आता कसे बाजारमध्ये ओले कांदे आलेले आहेत, त्याच्यामुळे तो किती पण परतला ना तसा एकदम थोडासा ब्राऊन नाही होत, तर वेगळाच होतो हा कांदा, ओले कांदे त्याच्यामुळे. तर 2 कांदे बारीक चिरून घेतले, ते टाकून घेतलेले आहे. आणि शेंगदाणे मी भाजून ठेवलेले आहे, त्याच्यामुळे मी अगोदर शेंगदाणे तेलामध्ये तळून नाही घेतले मैत्रिणींनो. आणि या कांद्यामध्येच मी कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी शेंगदाणे नंतर टाकलेले आहेत, भाजलेले ना त्याच्यामुळे नंतर टाकून घेतलेले आहेत. आणि पोहे आपले मस्त असे एकदम मोकळे सुटसुटीत भिजलेले आहेत. तर असे पोहे भिजवा, तुमचे पोहे कधी चिकट नाही होणार. तर इथे बघा मस्त असं सगळं परतून घेत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कोणते बघायला आवडतील नक्की मला कॉमेंट करून सांगा. आणि खूप छान तुम्ही प्रतिसाद देतात मैत्रिणींनो, खरंच तुमचं सगळं मनापासून आभार, सगळ्यांना thank you. आणि इथे बघा आपला कांदा मस्त असा परतून झालेला आहे. आता हळद टाकून घ्यायची आहे. आणि पोह्यांमध्ये मैत्रिणींनो हळद टाकताना ना थोडी टाकायची, नाहीतर एकदम हळदीचा हे लागतो, खाताना चव एकदम हळद हळद लागते. त्याच्यामुळे पोह्यांमध्ये हळद टाकताना एकदम थोडी हळद टाकायची. होतात पिवळे, म्हणजे एकदम पोहे असे पिवळे पण छान नाही लागत, म्हणजे दिसायला पण चांगले नाही दिसत, त्याच्यामुळे हळदीचा थोडासा वापर करायचा आहे. तर इथे मीठ टाकून घेत आहे. कोणी कोणी पोह्यांना मीठ चोळून घेतं, तर तसं नाही करायचं. पोह्यांना आपण मीठ लावलं ना तर ते एकदम खारट लागतात, मिक्स नाही होत व्यवस्थित आणि ते एकदम पोह्यांमध्ये मुरले जातात.
त्याच्यामुळे आपल्याला मीठ हे फोडणीमध्ये टाकायचं आहे. म्हणजे कसं आपण जे जिन्नस टाकतो फोडणीमध्ये सगळ्यांना मीठ पण लागतं. नंतर आपण पोहे परतवतो ना त्याला पण व्यवस्थित मीठ लागतं. तर कधी पोह्यांना मीठ नाही लावायचं. कोणी कोणी पोह्यांना अगोदर मीठ लावून घेतं आणि नंतर ते फोडणीमध्ये परतले जातात पोहे. तसं नाही करायचं आहे. फोडणीमध्ये मीठ टाकलं ना आपल्याला सगळ्या जिन्नसला आपल्या मीठ हे लागल्या जातं. तर बघा आता इथे मस्त अशी खमंग आपली पोह्यांची फोडणी तयार झालेली आहे. आणि कोणाकोणाला कोथिंबीर नाही आवडत, आमच्या घरात मुलं कोथिंबीर नाही खात, त्याच्यामुळे कोथिंबीरचा वापर नाही केलेला. तर याच्या बनवल्यानंतर शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर इथे बघा पोहे बघा तुम्ही एकदम मोकळे, एक एक दाणा मोकळा असा मस्त असा भिजलेला आहे आणि खूप मोकळे होतात. 5 ते 6 मिनिट आपल्याला अगोदर पोहे भिजवायचे आहेत. तर एकदम खूप मोकळे होतात पोहे. नक्की असे करून बघा, ह्या टिप्स वापरून तुम्ही नक्की पोहे करून बघा, तुमचे पोहे एकदम एकदम छान होतील. तर मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी असेल चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. बाय मैत्रिणींनो, चला या नाश्ता करण्यासाठी. तर बघा इथे आपले मस्त असे गरमागरम पोहे तयार आहे. याच्यावरती तुम्ही शेव टाकू शकता, बारीक शेव असते ती टाकू शकता, किसून खोबरं टाकायचं ते पण एकदम मस्त लागतात एकदम. तर बघा थोडी कमी हळद वापरली तर पोह्यांना कसा मस्त कलर पण आलेला आहे. बाय मैत्रिणींनो.